Welcome back to my channel. तर आपला आजचा व्लॉग असणार आहे मकर संक्रांती 2025ची पूर्ण माहिती, म्हणजे तारीख, वार, वाहन, उपवाहन, पुण्यकाल ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या ह्या छोटूशा व्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आपला व्लॉग कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तर 2025ची मकर संक्रांत ही वार मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी आहे. तर सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करीत आहे. त्याच्यामुळे आपला संक्रांतीचा पुण्यकाल हा सकाळी 8 वाजून 54 मिनिटापासून ते संध्याकाळी 4 वाजून 54 मिनिटापर्यंत आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये आपण नेसायची नसते. देवीनं परिधान केलेली साडी ही मकर संक्रांतीमध्ये आपण जर घातली तर ते अशुभ मानलं जातं. तसंच 2025मध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाची फुलं, गजरा किंवा बांगड्या ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला परिधान करायच्या नाही आहेत. आता तुम्ही म्हणाल की पिवळ्या रंगाचं तर वापरायचं नाही आहे, मग ताई आपण हळद लावतो, म्हणजे हळदी कुंकूमध्ये हळद लावतो किंवा आपलं सोनं पिवळ्या रंगाचं असतं, तर ते कसं काय चालणार? तर हळदी कुंकू हा देवाचा मान असतो, त्याच्यामुळे हळद ही तुम्हाला चालणार आहे हळदी कुंकूमध्ये लावताना, आणि सोनंही तुम्ही वापरू शकताय. तर सोनं आणि हळद सोडली तर तुम्हाला पिवळ्या रंगाचं काही वापरायचं नाही आहे. ह्याच्या उलट तुम्ही ह्या वर्षी काळ्या रंगाची साडी किंवा हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मकर संक्रांतीला आपण हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात, त्या खूप शुभ असतात. आणि मकर संक्रांतीला जर तुम्ही बांगड्या भरणार असाल तर एका हातामध्ये तुम्हाला एक बांगडी एक्स्ट्रा घालायची, म्हणजे जर तुम्ही अर्धा अर्धा डझन बांगड्या घालत असाल तर एका हातामध्ये 6 आणि एका हातामध्ये 7 अशा बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्या इच्छेने कितीही घालू शकता, पण एकच एक्स्ट्रा घालायची बांगडी. आणि दुसरं म्हणजे की मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला खूप महत्त्व असते, त्याच्यामुळे लाख असलेल्या बांगड्या आवर्जून घाला, म्हणजेच पाटल्या उदाहरणार्थ. तर तुम्ही ह्या वर्षी आवर्जून पाटल्या पण हातामध्ये घाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं राहिलं की सूर्याचं मकर संक्रमण बालव कारणाने होत असल्यामुळे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. आणि दुसरं म्हणजे की आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की देवीनं पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असून हातात गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयानं कुमारिका आहे, वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, पायास भक्षण करीत आहे, सर्प जाती आहे, भूषणार्थ मोती धारण केले आहे, वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आणि संक्रांती जिथून आलेली आहे तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल आणि संक्रांतीनं परिधान केलेल्या वस्तू ह्या महाग होतील. तर इथपर्यंतची सगळी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मला नवीन व्लॉग शूट करायला झाला नाही आहे, त्याच्यामुळे मी आपले अगोदरचेच फोटोज ॲड करून तुमच्यासोबत माहिती शेअर केलेली. तर कसा वाटला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.